मित्रांनो जय शिवराय. आणि व्हिडिओत दिसत आहे urmilataigayakwad, माणिक शेठ गायकवाड. आणि व्हिडिओ थंबनेलमध्येच कळणार आहे सगळ्यांना, कळालंही असेल. मात्र उर्मिलाताईंची नवीन खरेदी होणार कधी, बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती आणि ती प्रतीक्षा फायनली संपली. पण मुलाखत घेण्याचं कारण होतं, कालही मुलाखत टाकली आपण, विलास पवार त्यांची मुलाखत होती, त्यात त्यांनी सांगितलं पण एक रक्कम जी होती ती रक्कम पण त्यांनी डिक्लेअर केली. पण मुलाखतीचं कारण होतं राजाच का, ताईच्या राशीत राजा आहे की म्हणजे काय नेमकं त्या राजामागचं रहस्य काय? ताई, राजाच घेण्याचं कारण काय?
राजाच घ्यायचं कारण चांगला नंदी पळतोय सध्या, आदतमध्ये चांगला पळतोय.
हां हां नंदी भरपूर पळत आहे महाराष्ट्रात असे टॉपचे काही 10-20 नंदी आहे.
नाही पण पळतात बरोबर आहे, पण राजा म्हणजे माझं म्हणणं असं झालं की दादांना पण माझ्यासारख्या गरजूंची गरज होती आणि मला पण दादासारखीच लोकं पाहिजे होती, का तर त्यांच्या दावणीला राहिला तर त्याचा चांगला सांभाळ होईल.
बरं.
मी पण बाहेर राहते ना, बाहेर असल्यामुळे मला काही एवढं लक्ष देता येत नाही.
कुठल्या मैदानात पळताना बघितलं त्याला तुम्ही?
मी काल पहिल्यांदाच बघितलं, काल पहिल्यांदाच बघितलं आणि फायनल केलं.
काल पहिल्यांदा बघितलं, फायनल केलं. बरं,
आणि अगोदर आपल्या पायऱ्यात पळालेला आहे तो.
पळाला.
अमरापूरला आपली सुट्टी गाडी तिने फिरं पळाली, अर्जुन आणि राजा.
हां हां
मग मी त्याला पळताना बघितलं होतं, पण समोरासमोर मी कालच बघितलं.
अच्छा, म्हणजे स्पीड बघून तुम्ही त्याच्यावर बोट ठेवलं.
हो, स्पीड बघून का तर ओपनला तो आदत असून ओपनच्या चांगल्या चांगल्या गाड्या मारत होता तो, त्यामुळं ती
आणि तुम्ही आता बाहेर राहता कंटिन्यू तिकडे कर्नाटक साईडला, त्यामुळं तुम्हाला तो कोणाच्या तरी दावणीला राहणाराच बैल घ्यायचा होता.
हां तसंच पाहिजे होतं मला.
आणि पण मी प्रश्न हा केला तुम्हाला की राजाच का, कारण की अगोदर आपण जी मुलाखत घेतली.
माझा शाकीरबाईंचा राजा बी माझा फेवरेट बैलच आहे, पण परत विचार केला की नाही, दादांना पण आपली गरज आहे, आपल्याला बी दादांची गरज आहे, चला हे होते.
हां हां
आणि शेवटी मला वाटतंय कंदूरच्या राजाची आपल्या दावणीलाच यायचं त्याचं नशीब असेल म्हणून झाला असेल हा व्यवहार.
बरं.
लय म्हणजे 10-15 मिनिटात व्यवहार झाला.
आणि तो जो निर्णय घेतला तुम्ही दावणीला ठेवायचा, तो सगळ्यात महत्त्वाचा निर्णय, कारण की ज्या नंदीला तो मालक प्रॉपर लहानपणापासून सांभाळतो त्याच्या दावणीला असला म्हणजे तो कायम गुलालात राहणार आणि तुमचं नाव कुठेतरी.
तेच दावण बदलल्यावर पण कोण कोण म्हणतं फरक पडतो. शेवटी त्या दादांचा पण राजावर खूप जीव आहे, सगळंच घडून आलं त्यामुळे झालं.
बरोबर. हो बरं, आता व्यवहार कसा झाला?
व्यवहार आपला म्हणजे एक राजाची रोखठोक किंमत केली 51 लाख आणि त्यात मग अर्धीच रक्कम आपण दिली ना अर्धी दादांची. आणि आता जे काय असेल ते सगळं 50-50%,
म्हणजे 25 लाख 25.5 लाख रुपये आपण
25.5 लाख आपण दिले.
थोडक्यात काय केलं का, राजाची किंमत केली आणि घेणारे आम्ही दोघं, दादा आणि आम्ही, असं 25,50,000 आम्ही आणि अर्धी रक्कम दादानी द्यायची असं.
बर. आणि आणि काय होतं ते आता वायदीचा तर विषय तुम्हाला माहिती आहे. मग आता त्यांनी एका ठिकाणी मुलाखतीत सांगितलं की बा मी वायदी घेणार नाही, आणि तुमच्या तर
आम्ही गेल्या गेल्या दादांचा पहिला आम्हाला गाडीत आमचा हाच विषय झाला आमच्या बहीण भावांचा की दादाला पहिलं सांगायचं वायदी चालणार नाही म्हणून.
बर
दादानीच आम्हाला सांगितलं वायदी ना द्यायची ना घ्यायची, आता
वायदी
बर हां
असेल तसं तर बसा, नाहीतर बसू नका. म्हणलं बस, आम्ही मागायच्या अगोदर दादांच्याकडनं आम्हाला मिळाले.
बरं हम्म
बिनवायदीचे
पुष्कळ झालं. माझी पहिल्यापासून इच्छा होती वायदी घ्यायची नाही, प्रत्येकाला बैल हा द्यायचा, पळणाऱ्या बैलाला.
हम्म हम्म
दादांना पण वाटतंय ना राजाचं नाव व्हावं, बकासूरगत, चिमण्यागत, सर्जागत, मथुरगत.
बरोबर. किती किती महिन्याचा बरं आता?
अजून एक 2-3 महिने तर दात लावणार नाही.
बर.
2 वर्षाचा असेल अंदाज किंवा आतभार थोडाफार.
मग ह्या 2 महिन्यातच तो लागेल तेवढं गुलाल करून देईल, कारण
हो.
बघूया आता काय नशीब.
सध्या स्पीड आहे, सध्या पळतोय, चांगला पळतोय.
होय, आज पण चांगली गाडी पळाली.
आणि किती लोकांना याच्यात इंटरफेअर करायला लावलं तुम्ही, किती लोकांना विचारलं? कारण की तुम्हाला या क्षेत्राची म्हणजे परिपूर्ण माहिती अजून नाही, हळूहळू काही गोष्टी माहिती होत आहे.
बरोबर. मला ॲक्च्युली पहिला फोन सँडी भाऊ यादवचा आला.
बर.
त्यांनी मुलाखत घेऊन आल्यावर मला म्हणले ताई लय चांगलं वासरू आहे आणि तुम्ही बघा प्रयत्न करा, त्यांना पण तुमच्यासारख्याचीच गरज आहे.
हम्म. बर.
मग मी परत यंत्रणा हलवली, विजूभाऊ काळे त्यांना फोन केला आणि मग विजूभाऊनी सगळे घडवून आणले.
हम्म. बर.
परत
त्यात मला म्हणजे बाळू, आपले बाळू ड्रायव्हर मांडव्यांचे, त्यांचा पण चांगला सहकार्य लागला.
हम्म. बर.
सुधाकर दादा आहेत त्यांचा चांगला, लिंगांनांचा, सगळ्यांची मदत झाली मला.
आणि व्यवहार करताना कोण कोण होतो मध्यस्थी?
विजूभाऊ काळे होते माझे बंधू शेटजी आपले, आणि बाळू ड्रायव्हर मांडव्याचा, सुधाकर दादा, लिंगांना आपल्याकडची, त्यांच्याकडची म्हणजे आता मला एवढं
हम्म. बर. हम्म.
त्यांच्या घरचीच होती ती सगळे.
ओळखते, त्यांची घरचीच होती बहुतेक.
मग जो ॲथोराईज करारनामा असेल किंवा बॉन्ड असेल, ह्या खरेदीपत्र असेल, हे करून घेतलं तुम्ही?
नाही, खरेदी पत्रच
नाही, उद्या करा.
सोमवारी करायचं का तर काल आमचं झालं, आम्हाला वाटलंच नव्हतं होईल, पण लगेच खेळेमेळे तिथं 10-15 मिनिटात झालं.
बर.
मग आता आजची आणि उद्याची 2 दिवसाचे आम्ही बिझी असल्यामुळं लगेच आलो उठून, सोमवारी आता उरलेली प्रोसेस करायची,
हम्म. हम्म हम्म. बर. आता याच्यात काय शेटजींचं सगळ्यात मोठं सहकार्य आहे तुम्हाला, कारण की एखाद्या नवऱ्याचा पाठिंबा असणं गरजेचं आहे.
त्याच्याशिवाय शक्यच नाही.
आणि शेटजी कसं बघता, कारण की मी अगोदर विचारलं तुम्हाला मागच्या मुलाखतीत की शेटजींचं पाठबळ आहे तुम्हाला पूर्ण, पण तरी देखील इतकी मोठी खरेदी करता वेळेस काय होतं, शेटजींचे विचार कसे होते?
शेटजींचे विचार
नाही, मी तिला पहिल्यांदा सांगितलं होतं, आता छोट्या मोठ्या खेळत बसू नका, कारण एक जीवा घेतलेला होता एक 8 लाखाचा, त्यानं बॅडलं का आमचं लवकर दात लागला, पण पळतोय जबरदस्त पळतोय सगळं आहे.
हम्म.
पण मी म्हटलं आता तुम्ही एक टॉपचीच खरेदी करा, म्हणजे पायऱ्याचा वगैरे विषयच राहणार नाही.
बर.
आणि योगायोगानं तो योग आला काल, केला. म्हटलं बाबा बाकीचं सगळं तुमचं तुम्ही बघा, म्हणजे कसं तुम्हाला कशा थीमचा पाहिजे, कुठल्या जाती गोतीचा पाहिजे वगैरे, कारण हिचा अभ्यास जास्त आहे ना.
टोटल डीप मला वाटतं आता बऱ्यापैकी जेवढे बैलगाडी क्षेत्रात नामवंत लोक आहेत किंवा जे चालवतात जुने बैलगाडी मालक, त्याच्याबरोबर हिचा अभ्यास आहे असं मला माहित आहे. का तर मी तिच्याबरोबर 24 तास आहे, त्यामुळे तिचं जे बाकीचं नॉलेज म्हणा, पैऱ्याच्या संदर्भातलं नॉलेज, डावी खांदी उजवी खांदी जोटा वगैरे म्हणा, ड्रायव्हर कुठला, कुठली गाडी पळल कुठली नाही पळणार, कुठल्या फाट्या चांगल्या, हा जवळजवळ मला वाटतं 95% बैलगाडी क्षेत्रातला अभ्यास झालाय का तर झालाय, त्याचा साक्षीदार मी आणि मला माहिती आहे. आणि ती अगोदर सांगते ह्या फाटीत आपली गाडी बसणार नाही का, तर तुला कसं अगोदर समजलं तर ते अभ्यास आहे. म्हणजे थोडक्यात कमी वेळेत त्या गोष्टीचा पूर्ण अभ्यास झाला, त्यामुळे मी जास्त काही यांना इंटरफेअर केलंच नाही.
पण एक ट्रस्ट म्हणून ताई म्हणजे शेटजींनी खूप ट्रस्ट ठेवला, कारण की कुठलाच नवरा इतक्या पूर्ण म्हणजे ऐका ना एक मिनिट, पूर्णपणे कुठलाच नवरा एखाद्या पत्नीच्या पाठीमागे इतका ठामपणे उभा राहणार नाही, कारण की ही काय छोटीशी रक्कम नाही, 5-50 हजाराची रक्कम नाही की तिथं खरेदी करायची मग तिला ती चालू अथवा नाही चालू, तरी खरेदी मोठी,
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, मी शेटजींना खूप मानते. हातरून घ्या.
नाही, एक आहे कसं आहे, जर एखादी व्यक्ती करत असेल व्यवस्थित तर त्याला पाठबळ देणं आपलं काम आहे
खरेदी मोठी.
इथंच
आणि 100% देते ना तिथे वेळ सगळं. म्हणजे आता तुम्ही शेती पण बघितली, असं नाही की फक्त बैलगाडी शर्यतच करते, शेती बघते, मशीनचा गोटा आहे, इतर सगळा स्टाफ सांभाळाय, सगळं सगळं टोटल करते ती.
सगळं आणलं का?
त्यामुळं असा काही विषयच नाही की बाबा फक्त बैलगाड्या शर्यतच करते आणि इतर काहीच करत नाही किंवा घरात कुठल्या गोष्टी नाहीत. 100% सगळ्या गोष्टीला वेळ देते ती. तुम्ही शेती बघितली, शेती टॉपमध्ये, झाडं झुडपं असू द्यात किंवा बाकीचं सगळं असं सगळं स्वच्छता म्हणा जे जिथल्या तिथं आहे.
मी ट्रस्ट म्हणजे विश्वास, आपली पत्नी इतकी मोठी खरेदी करते, 5-50 हजाराची खरेदी नव्हती, जवळपास 25 ते 30 लाख रुपये खर्च आहे आणि एका दिवसात सगळं झालं शक्य आहे.
हो, ॲक्च्युली तसं हिनं फक्त म्हटलेली मला की आपण कंदूरचा राजा बघायला चालले, तर म्हटलं ठीक आहे बघ तुझ्या तुझ्या आयडियानं कसं कसं आहे ते. आलो आम्ही न दुसऱ्या दिवशी गेलो सहज बघून म्हटलं यावे एक चक्कर टाकून कसं कसं बसतंय वगैरे काय, तर तो व्यवहारच करून आलो मी फायनल आपला.
15 मिनिटात व्यवहार झालाय.
15 मिनिटात व्यवहारच झाला आमचा तो.
म्हणजे दादांच्या घरी गेले आणि लगेच.
दादांच्या घरी गेलो, निरोप दिला दादांना असं असं येणार आहे म्हणून.
हां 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 बर.
दादा म्हणलं यावे, म्हणलं दादांना तुमची कोण माणसं बोलवायची असेल तर बोलवा. दादा म्हणले कोण बोलवायचं आहे, सगळी घरचीच आहे ते आपले.
आणि दादा तयार होते का त्या गोष्टी?
मला वाटतं दादाने अगोदर तयारी दर्शवली होती बाळूपाशी, मला दिला तर ताईंनाच द्यायचा आहे म्हणून.
बर बर.
त्यामुळे दादा पॉझिटिव्ह होतो प्रत्येक गोष्टीत. गेलो, झालं, चहा पाणी झालं, लगेच बसलो तर 15 मिनिटात व्यवहारच झाला.
आता इथून पुढं कसं नियोजन राहील राजाचं?
50% सगळं, पैरे 50%, बक्षीस 50%, खर्च 50%.
बर.
राजा राहील. मी गावी फार्म हाऊसला आली तर आपल्या दावणीला राहील. मी ज्या वेळेला शिमोग्याला जाईल त्यावेळेला राजा कंदूरला जाईल.
म्हणजे सगळंच काही अर्धा अर्धा आहे राजाचं.
सगळंच काय अर्ध अर्ध.
भविष्यात विक्री जरी करायचं म्हटलं तरी अर्धा अर्धाच.
काही विषयच नाही.
काय करायचं?
विक्री जरी भविष्यातला विषय, भविष्यातला विषय तिसरा.
नाही नाही, तो काय विषयच नाही. तिसरं नाव लागणार नाही, दोन नावावरच राजा पळणार.
हा, दोन नाव
ताई, एक म्हणजे विक्रमी खरेदी झाली, कारण आपण बघितलं मागे chimnya गेला, त्याच्या अगोदर चिक्या गेला आणि या दोन्ही विक्रमी खरेदी झाल्या आणि त्याच्यानंतर ही तिसरी खरेदी की ही एक मोठी खरेदी मानल्या जाते. तर कसं बघता बैलगाडा क्षेत्रात हा एक व्यावसायिक खेळ झाला का?
नाही नाही, हौसेचा खेळ आहे, व्यावसायिक म्हणजे काहीच नाही. आता कमाई काय आपली होणार आहे, उलटा खर्चच आहे. पण हा नाद आहे की टॉपला खेळायचं आहे.
बर.
एक माझी एक इच्छा आहे हिंद केसरी गाडा मालकीण व्हायचं आहे. टॉपची वस्तू असल्याशिवाय नाही ना हे स्वप्न माझं पूर्णत्वास जाणार.
ते पण आहे म्हणा, पण मग एक आपण बघतोय आता बैलांच्या किमती वाढत चाललेल्या आहे आणि अगोदर क्रेज आला.
नाही, ह्या क्षेत्रात क्रेज खूप आलंय, त्यामुळे किमती वाढत चालले.
अगोदर आपण बघितलं तर शेती कामाला राबणारे जे बैल होते त्या बैलांना किमती होता, कालांतराने त्या कमी कमी होत गेल्या आणि बैलांचं डिमांड कमी झालं. पण आता या बैलांना कुठेतरी शर्यत क्षेत्रामुळे कुठेतरी मान मिळायला लागला.
मान मिळायला लागला, गोरगरिबांच्या दावणीला गाय राहायला लागली, वासरं खपायला लागली, व्यवहार व्हायला लागले ना.
बरोबर.
टर्नओव्हर वाढलंच ना. आता आज एका अड्ड्यावरती किती टोटल किती मोठं आर्थिक उलाढाल आहे इथं. सगळ्या मग जे वाहतूकवाले आहेत, करोड रुपये वाहतूकवाले आहेत, बाकीचे नंतर छोटे मोठे व्यावसायिक आहेत, जी लोक आलेले आहेत एवढी सगळी, हे बाकी सगळंच होतं ना.
करोड रुपये. बरोबर. अर्जुनचा करार किती दिवस राहिला अजून?
31 जानेवारी पर्यंत आहे.
31 जानेवारीपर्यंत, म्हणजे अजून आहे. मग आपल्याला भविष्यात समजा अर्जुन आणि राजा सोबत पळतानाही दिसू शकतं सारखे, कारण आता काय, आता टॉपची खरेदी तुमची आहे, बैल पाळणार आहे आणि दोघंही म्हटल्याच्या नंतर अर्जुनही चांगला पळतोय.
दिसणार की आज तीच आहे.
अर्जुनचं काय सांगणार अर्जुनच्या बाबतीत?
अर्जुन अर्जुन काळीज आहे आमचं.
हा करार.
अर्जुन विषयी प्रेम आहे ते वेगळंच आहे. का तर urmilataigayakwad अर्जुनपासूनच नावारूपाला आली आहे, त्यामुळे अर्जुनवर माझा नेहमी जीव राहील.
बरोबर.
अर्जुनचा करार संपल्यानंतर पण भविष्यात जर वाटलं विलासभाऊंची इच्छा असेल तर मी अजून करार वाढवणार.
बर. आणि हा
अर्जुनवर विशेष प्रेम आहे आमचं,
आणि अर्जुनमुळंच एवढंसं ह्या क्षेत्रात नाव दिलं ते अर्जुननं दिलं.
अर्जुन.
त्यामुळे अर्जुनवर नेहमी प्रेम राहील.
त्याच्या अगोदर आमची कशी घरची छोटी बैल होती, काही जास्त पळत नव्हती. जसा अर्जुन आला तसं म्हणजे तो योगायोगानं महिन्या दीड महिन्यात हिंदी केसरी चा गुलाल मिळाला पुसेगावचा, आणि तिथून असं ग्राफ हा वरती वरतीच होत गेला ना. त्यामुळं अर्जुन विषय कायमस्वरूपी पॉझिटिव्ह आहे.
नाही, माझा अर्जुन कुणाच्या पण दावणीला राहू द्या, पण त्यानं खूप नाव करावं, खूप पळावं.
नाही पळणार. आणि आता तर चांगली गती घेतली त्याने, आता टॉपच्या बैलांमध्ये पळून त्याने एक वेगळी ओळख निर्माण करून दिली तुमची, आणि राजा देखील तुमची वेगळी ओळख निर्माण करणार भविष्यात, कारण आतापर्यंत करारावरती बैल होता आणि आता तर 50-50 50-50% म्हटल्याच्या नंतर 100% नाव लागणारच.
हो, आता खरेदी आहे. हो,
आणि काय वाटतं बरं ताई, खरेदी आणि करार स्वतःची खरेदी आणि करार.
करार म्हणजे थोडं उसणं उसणं वाटतंय आणि खरेदी म्हणजे ते आपलं असल्यागत वाटतंय हक्काचं.
हां, हक्काचं हक्काचं वाट.
आणि शेवटी नाही, विलास भाऊने असं कधी करार आहे असं जाणवून दिलं नाही की ते आपलेपणाच होता, पण थोडं माझ्याच मनाला वाटायचं नाही करार ते करारच.
हम्म हम्म हम्म.
किंवा जे आपले फॅन फॉलोअर्स आहेत ते पण म्हणायचे ताई आपल्या दावणीला एखादा चांगली नंदी येऊ द्या.
बर.
सगळं समीकरण घडत आलं. बस आता एकच इच्छा आहे की बकासूरच्या मथुरच्या मागं माझ्या अर्जुनचं माझ्या राजाचं नाव व्हावं.
हम्म. बर बर. शेवट जाता जाता ज्या गोष्टीला सुरुवात झाली तिची समाप्ती आपण करू की शाकीरभाईचा राजाविषयी काय सांगाल?
राजा राजाचा आहे, माझा आवडता नंदी आहे. मी सांगितलं होतं माझं दोनच आवडता नंदी आहे इथं, घोटचा सर्जा आणि शाकीरबाईंचा राजा.
शाकीरभाई विषयी काय सांगाल? कारण शाकीरभाई
शाकीरभाई ॲक्च्युली शाकीरभाई असो जाकीरभाई असो खूप चांगली माणसं आहेत.
कारण ते तयारी दर्शवली त्यांनी पण आणि
हो, त्यांनी ताईंना द्यायची तयारी दर्शवली होती माळशिरसच्या मैदानातच, पण माझा थोडा मुद्दा इकडं डायव्हर्ट झाला का तर हा आपला खिलारी आहे ना, धनगर खिलारी आहे आपला राजा.
हम्म. हो. हम्म हम्म
मग आमचे बंधू म्हणले हा टिकून वैसा पळेल, शेवटी आपल्या जवळचा आहे, दादांच्या दावणीला राहील, म्हणून थोडा आम्ही डायव्हर्ट केला तो मुद्दा, नाहीतर राजाचीच खरेदी होणार होती आपली शाकीरभाईंच्या.
हम्म हम्म. बरोबर. बर बर. भविष्यात वाटतं की शाकीरभाईचा राजा आणि तुमचा राजा सोबत पळताना दिसत?
100% सगळ्या टॉपच्या पायऱ्यात पळायचं, टॉपच्याच नाही, चांगला
हम्म
सामान्य सुद्धा पळणार
पळणारा सामान्य नंदी असला जरी पण ते चांगला त्याचा पळ आहे, प्रत्येकाला पायरा मिळेल, पण पायरा मागणाऱ्यांनी पण तुमचा पळणारा असेल तरच मला मागा,
हम्म हम्म. बर. हम्म
आणि वायदीचा तर काय प्रश्नच येणार नाही.
प्रश्नच नाही.
हम्म हम्म.
बिना वायदीचा काही प्रश्न येणार नाही. फक्त त्यांचे नंदी याच्याबरोबर पळावा, म्हणजे असं कोणी उठून मग तुम्ही देतो म्हटलं होता बैलाला पळ पाहिजे.
पळ पाहिजे.
कारण आमच्या पण लक्षात आलं की आता आम्ही आमचे घरची बैल अर्जुन बरोबर अजून पळवले नाहीत, नाहीत पळवत आम्ही घरच्या.
अजून पळवलं नाही, माझ्या करारमध्ये लिहिलेलं आहे की घरच्या बैलांच्या संग पळवायचंय, पण आता ते मला कळायला लागलंय की नाही आपल्या अजून अर्जुन संग पळायच्या लेवलचे एवढे फास्ट नंदी नाहीत, त्यामुळे मग ते समजल्यामुळं मी अजून झोपलेच नाही.
त्यामुळे प्रत्येकाने कसं बैल मागताना एक विचार करावा की आपलं त्यात थोडीच बैल असेल तर 100% मागावं, त्या क्षमतेचा बैल असेल तर 100% आपण पैरं देऊ आणि बिना वायदीचं देऊ, तो काही विषय नाही.
तर मागा. हां
फक्त हे काय की सामान्य बैल पळवायचं म्हटलं की ते कसं होतं मग त्या बैलाची गती कमी येते,
हा नंदी रिवर्स
हां, परत पुढं त्रास होईल.
रिव्हर्समध्ये येतो. त्यामुळं आम्ही घरचे बैल घरचे नंदी सुद्धा आमच्या घरच्या बरोबर कधी पळवले नाहीत, आम्ही करारामध्ये असून सुद्धा पळवले नाही.
चालतं. सोनाराच्या घरात सोनं आलं आणि नक्कीच हे भविष्यात देखील सोनेरी दिवस तुमचे आणाल, कारण या बैलगाडा क्षेत्रात एक बैलगाडा मालकीन महिला म्हणून तुम्ही उतरला आणि शेटजींच्या माघारी तुम्ही एक वेगळी ओळख निर्माण केली, वेगळं नाव केलं. आज एक फॅन फॉलोईंग मोठी आहे, एक क्रेज आहे आणि भविष्यात जसं राहुल भाईंना प्रेम मिळतं, मोहिल शेठला प्रेम मिळतं किंवा शाकीर भाईला प्रेम मिळतं, त्या पद्धतीनं तुम्हाला भविष्यात प्रेम मिळो आणि या बैलगाडा क्षेत्रात एक वेगळा इतिहास तुमच्या नावावर येवो, याच आमच्यातर्फे सदिच्छा आणि राजासाठी पण अर्जुनसाठी पण. धन्यवाद.
धन्यवाद.